Audio Jungle.
आम्ही गेली सत्तर वर्षे काँग्रेसचे शिलेदार आहोत. आम्ही महाविकास आघाडीचे बांधील नाही. महाविकास आघाडी म्हणजे सांगलीतील काँग्रेस पक्ष संपवणारे मुख्य कारभारी आहेत. त्यांना जर काँग्रेस पक्षाचे नेते साथ देणार असतील परत सांगली काँग्रेस कमिटीकडे फिरकू नये. सांगलीची काँग्रेस कमिटी म्हणजे वसंतदादा पाटील ट्रस्ट आहे हे विसरू नये. गेली दहा वर्षे काँग्रेस पक्षाने पक्षाचे चिन्हच गोठवले आहे. मग कुठल्या तोंडाने जिल्ह्यामध्ये येऊन काँग्रेस पक्षाचे नेत्यांनी शहाणपण शिकवणार आहात? तुमचा अधिकार संपलेला आहे. जिल्ह्यातील काँग्रेस आता शिवसेनेत विलीन करा आणि खासदार संजय राऊत यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाची वाट लावा असा खणखणीत इशारा सुभाष खोत यांनी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेत्यांना दिला आहे. सांगलीकडे येणाऱ्या भानगडीत पडू नका नाहीतर फार मोठा उद्रेक होईल असा इशारा सुभाष खोत यांनी दिला.